तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana शहरातील चिखली रोडवर असलेल्या ग्रीन लीफ हॉटेलजवळ 19 वर्षीय सनी सुरेश जाधव या धामणदरी येथे राहणाऱ्या तरुणाची आरोपी देवराज माळी याने आपल्या साथीदारासह चाकूने वार करून निर्घृणपणे हत्या केल्याच्या घटनेने एकच खळबळ निर्माण झाली आहे. या प्रकरणी बुलढाणा शहर ठाण्यात 6 आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील आरोपी देवराज माळी याला त्याच्या इतर साथीदारांसह शहर पोलिसांनी रात्री अटक केली आहे. प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली असून अटक आरोपींना कोर्टात हजर केले असता चारही आरोपींना कोर्टाने 4 दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू असल्याची माहिती बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवी राठोड यांनी दिली. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी green leaf hotel, Chikhli road, Buldhana येथे एक युवक सनी जाधव याचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे, अशी माहिती प्राप्त होताच आम्ही तात्काळ आमच्या टीमसह घटनास्थळी पोहोचलो. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये सदर घटनेचा तपास केला असता सदरची घटना ही प्रेमसंबंधातून घडल्याचे निष्पन्न झाले. या घटनेबाबत त्याच्या वडिलांनी तक्रार दिलेली होती. तक्रार प्राप्त होताच आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून काही तासांच्या आतच आम्ही 4 युवकांना यामध्ये अटक केलेली आहे. पुढील तपास सुरू आहे. आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात येईल. पुढील तपास सुरू आहे.